हा आहे शिर्डी सिन्नर हायवे. या बाजूला जो रोड दिसतोय हा सर्व्हिस रोड आहे. हा पालखी शिर्डीकडे जाणारी पालखी साठी हा पद पायी चालणाऱ्या लोकांसाठी हा रोड बनवला गेला आहे, सर्व्हिस रोड. याला पालखी रोड म्हणतात. रोड उत्तम छान बांधलेला दिसतोय, म्हणजे रोड छान आहे. रोडच्या त्याही हायवेला झाडं लावलेले आहेत, ह्या ह्या रोडलाही झाडं लावलेले आहेत, हे दिसत आहेत काड्या. परंतु हे झाडं वृक्ष कोणी लावले, सरकारने लावले का कोणी संस्थाने लावले लावले हे काम खूपच योग्य और आणि चांगलं कार्य आहे. परंतु याला जाळ्या लावल्या असत्या, संरक्षण जाळ्या, तर खूप चांगलं झालं असतं. कारण हे झाडं जगतील का नाही जगतील याची काही कोणी गॅरंटी देऊ शकत नाही. मला तर गॅरंटी कमी वाटते. झाडं जगले पाहिजे, साईबाबांची कृपा. पण ह्या झाडांना जाळ्या लावल्या गेल्या पाहिजे होत्या. धन्यवाद. नाना महाजन, नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.